नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये खूप साऱ्या जणांना प्रॉब्लेम होत होते, प्रश्न होत होते. आज दिवसभर सगळ्याचे फोन कॉल अटेंड करून सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरे दिलेले आहेत. तरी पण काही विद्यार्थी मित्रांपर्यंत काही आपल्या प्रश्नाचे उत्तर पोहोचले नसतील, त्यांच्यासाठी तुम्हाला जर मनामध्ये प्रश्न असेल एकाच वेळी किती जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकतो, फॉर्म भरताना तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स लागणार आहेत का, जर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल तर ते तुम्हाला लगेच लागणार आहे का, दुसरं अजून तुमची परीक्षा तर होणार नाहीये तरी पण काही विद्यार्थ्यांना अजून परीक्षा होऊ शकते का, बिलकुल नाही, इथे परीक्षा होणार नाही. त्याच्यानंतर असे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि सगळ्यात महत्वाचा सतावणारा जाणारा प्रश्न की सर नेमकं फॉर्म भरायचा कुठे, हा प्रश्न मी तुमचे सगळे सॉल्व्ह करणार होतो. स्टेप बाय स्टेप एक एक भरूया. खूप साऱ्या जणांचा एकच प्रश्न होता, सर एकाच वेळी किती ठिकाणी किती जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या, जर ऑफिशियल नोटिफिकेशन जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, ठीक आहे, तर एका रजिस्ट्रेशन आयडी वरून तुम्ही खूप सारे फॉर्म भरू शकता. तुम्ही 5, 10, 15 जिल्ह्यामध्ये सुद्धा फॉर्म भरू शकता. फक्त रजिस्ट्रेशन आयडी तुमची एक, मल्टिपल ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता. मला वाटतं हा प्रश्नाचं उत्तर तुमचं सुटलं असेल. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, आता फॉर्म भरताय तुम्ही एकाच पोस्ट साठी भरू शकता का, जसं की मल्टिपल पोस्ट आहेत या भरतीमध्ये बीपीएम, एबीपीएम आणि डाक सेवक, तर फॉर्म भरताना एकाच पोस्ट साठी भरू शकता का, तर असं अजिबात नाहीये मित्रांनो. लक्षात घ्या, फॉर्म भरता वेळेस तुम्ही तिन्ही पोस्टला, ज्या काही पोस्ट आहेत सर्वांना तुम्ही तिथे अप्लाय करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरा प्रश्न असा येतो की मग जर बीपीएम मध्ये आमचं सिलेक्शन झालं किंवा डाक सेवक मध्ये तर एबीपीएम मध्ये झालं तर मग कसं कुठल्यामध्ये जॉईनिंग व्हायचं, तर तोही प्रश्न तुम्हाला इथून पुढे पडणार नाही, कारण की तिन्ही पैकी कुठल्याही पोस्ट मध्ये तुमचं सिलेक्शन राहू द्या, ह्या तीन पैकी सपोज बीपीएमचं झालं, बाकीच्या दोन पोस्ट ऑटोमॅटिक रिजेक्ट होतात मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणून मल्टिपल जिल्ह्यात फॉर्म भरू शकता आणि मल्टिपल पोस्टला सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. डिव्हिजन नुसार फॉर्म असतात. आता महाराष्ट्र, आता म्हणजे ह्या ज्या भरत्या आहेत ते सर्कल वाईज आहे, जसं की आपलं महाराष्ट्र सर्कल, दुसऱ्या राज्याचं राजस्थानचं राजस्थान सर्कल, त्याच्यानंतर कर्नाटका, गोवा, सगळे जे काही इतर स्टेट आहेत त्या सर्कलनुसार आणि त्या सर्कलमध्ये डिव्हिजन आणि डिव्हिजन मध्ये जिल्हे आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण, रुरल सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. मल्टिपल जिल्ह्यात भरू शकता, मल्टिपल पोस्टला अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर तुमचं हे एकाच डिस्ट्रिक्ट मध्ये निवड होणार आहे, भले तुम्ही 10-15 जिल्ह्यामध्ये अप्लाय करा आणि सगळ्या पोस्टला तुम्ही मल्टिपल पोस्टला तुम्ही तिथे फॉर्म भरा.
परंतु ज्यावेळेस तुमचं फायनल सिलेक्शन होणार आहे त्यावेळेस फक्त एका जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे, कारण की सगळीकडे होत नसतं मित्रांनो, ते पॉसिबल नाहीये. ज्या ठिकाणी तुमचं मेरिट, कट ऑफ सगळ्या गोष्टी मॅच होतील त्या ठिकाणी तुमचं फायनल सिलेक्शन असणार आहे. चला, या तीन गोष्टी इथपर्यंत क्लिअर झाल्या. इथे अजून तुमच्या मनामध्ये काय प्रश्न असेल मला कमेंट करा, मी त्याचं उत्तर 100% देईल मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड प्रश्न होता मित्रांनो स्मार्ट स्ट्रॅटर्जीचा. म्हणजे दुसरा प्रश्न असा सतत होता की सर नेमकं फॉर्म भरायचं कुठं, मी या कॅटेगरीतून आहे, मला एवढे पर्सेंटेज आहे. भरपूर सारे विद्यार्थी मित्रांचे आपल्या सहकाऱ्यांचे प्रश्न होते, तर तुम्हाला कालच व्हिडिओमध्ये स्ट्रॅटर्जी सांगितली आहे. तरी सुद्धा एक जिथे कट ऑफ डिस्ट्रिक्ट कमी असेल त्या ठिकाणी तुम्ही मित्रांनो फॉर्म भरा, कारण की ही जी भरती ही तुमच्या पर्सेंटेज वरच आहे. परंतु त्याचबरोबर स्मार्ट स्ट्रॅटर्जी यूज केली तर तुमचं 70, 80, 85, 89% पर्यंत सुद्धा 100% सिलेक्शन होऊ शकतं. आता कॅटेगरी व्यवस्थित निवडायची आहे तुमची जी आहे ती, आणि जिल्हा सुद्धा व्यवस्थित निवड करायची आहे. त्यानुसार फॉर्म जर टाकला तर 100% सुद्धा तुमचं सिलेक्शन आहे. असं नाही की एकाला 90% आहे आणि एकाला 88% आहे, म्हणजे 90 वाला फिक्स प्रकारे सिलेक्ट आणि 88 वाला फेल, बिलकुल नाही. स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरला तर 88 वाला सुद्धा सिलेक्ट होऊन 90 वाला सुद्धा रिजेक्ट होऊ शकतो मित्रांनो. ठीक आहे. दोन गोष्टीवर भरती आहे, एक म्हणजे पर्सेंटेज, दुसरं म्हणजे form selection strategy, district selection strategy. त्याच्यानंतर पर्सेंटेज नुसार मित्रांनो साधारणपणे तुम्हाला एक स्ट्रॅटर्जी सांगतो. तुम्हाला 90% असेल, 80 असेल, 70 असेल तर किती डिस्ट्रिक्ट चूज करायचे एका ठिकाणी. ठीक आहे. 90% आणि अबाव 90 प्लस जर तुम्हाला पर्सेंटेज असेल 10वी बेस मध्ये तर मित्रांनो तुम्ही कमीत कमी 2 ते 3 एवढेच डिस्ट्रिक्ट चूज करा. तिथे 2 ते 3 ठिकाणीच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. त्याच्यामध्ये सेमी अर्बन आणि रुरल जे असे डिस्ट्रिक्ट निवडायचे आहेत जिथे की तुमचं 90+ पर्सेंटेज असणाऱ्यांचं सक्सेसफुली 100% सिलेक्शन होऊ शकतं. ठीक आहे. जास्त बट्ट्या भाऊ करायचं नाही तर जास्त गडबड आणि जास्त कन्फ्युजनला इथं थारा द्यायचाच नाही मित्रांनो. ठीक आहे. आता 80 ते 89 पर्सेंटेज, 80 आणि 89च्या बीच मध्ये असणारे पर्सेंटेज विद्यार्थी मित्रांनो त्यांनी 3 ते 5 डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हे सिलेक्ट करायचे, त्याच्यामध्ये रुरल डिस्ट्रिक्ट आणि लो कट ऑफ असणारे डिस्ट्रिक्ट. ठीक आहे. याच्यासाठी काय करायचं, मागचे कट ऑफ एक ओव्हरव्ह्यू पाहून घ्यायचा आहे. सगळीकडे तुम्हाला सोशल मीडियावर किंवा गुगलवर कुठे मिळतील मागचा कट ऑफ कुठे कसा पाहायचा. मागचा कट ऑफ एकदा स्पेसिफिक जिल्ह्यांचा पाहायचा जिथे तुम्ही फॉर्म भरताय, म्हणजे लो कट ऑफ असणारे जिल्हे, दुसरं रुरल डिस्ट्रिक्ट मध्ये फॉर्म अप्लाय करायचं. म्हणजे 80 ते 89 वाल्यांचा सुद्धा प्रश्न सुटला किती जिल्ह्यात फॉर्म भरायचा. हे बघा, तुम्ही फॉर्म टाकत बसताल 10, 15, 12 जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, तुम्ही टाकू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये मित्रांनो. परंतु काय होतं याच्याने कन्फ्युजन जास्त वाढतं आणि डिस्ट्रिक्ट जर चुकीचे सिलेक्ट करण्यात आले, कॅटेगरी नुसार तुम्ही जर डिस्ट्रिक्ट चुकीचा सिलेक्ट केला की तुमचं डायरेक्ट सिलेक्शन बाधी होऊ शकतं, इथे लक्षात ठेवा. कारण की काय सगळा खेळ स्ट्रॅटर्जी आणि स्मार्ट वर्किंगचा आहे इथे, त्याच्यामुळे व्यवस्थित ह्या गोष्टी समजून घ्या मित्रांनो. 70 ते 79 ज्या विद्यार्थ्यांना टक्के आहेत, साधारणतः 70 ते 79 80 पर्यंत, त्यांनी 4 ते 5 डिस्ट्रिक्ट चूज करायचे तिथं. कुठलेही म्हणजे कमी कट ऑफ असलेले रुरल, ट्रायबल आणि रिमोट डिस्ट्रिक्ट असेच इथे जिल्हे त्यांनी निवड करायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ह्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट, महत्वाचा मुद्दा तो की खूप अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. आता हे फॉर्म भरताना एक दोन तीन चुका आहेत त्या टाळायच्या. आता पहिले म्हणजे जो फेमस जिल्हा आहे त्या ठिकाणी अजिबात फॉर्म भरू नका. साधारणपणे काय असतं, महाराष्ट्र म्हटलं की मुंबई, पुणे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी फॉर्म भरू नका. अवश्य भरा, पण जर तिथला कट ऑफ बेस प्रिव्हियस इयरचा, मागच्या पोस्ट भरतीचा किंवा तुमची पर्सेंटेज जर तशी असेल किंवा तुम्ही होम डिस्ट्रिक्ट मधून असाल तर 100% भरा, तुम्हाला कॉन्फिडन्स असेल चान्सेस होण्याचा तर. परंतु तुमची टक्केवारी आहे 85-86, तर तुम्ही भरताय मुंबई पुणे ठिकाणी तर फेमस आहे म्हणून, तर बिलकुल नाही, इथे तुमचं सिलेक्शन बाद होऊ शकतं. स्ट्रॅटर्जीनेच फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक टाळायची आहे. फक्त फेमस जिल्हा आहे म्हणून तिथं फॉर्म भरणं टाळायचं आहे मित्रांनो. सगळं कॅल्क्युलेशन करून तुम्ही फॉर्म भरायचं. दुसरं, कट ऑफ न पाहता फॉर्म भरणे. आता काय करतात विद्यार्थी मित्र, पर्सेंटेज किती असू द्या, रॅन्डमपणे without any cut off information काय करतात, इकडे तिकडे आरामशीर बेधुंदपणे फॉर्म भरून टाकतात. परंतु साधारणपणे तुम्हाला इथे कुठलाही अभ्यास करायचा ना, फक्त फॉर्म भरायचा. त्यामुळे ह्या कट ऑफ आणि कुठल्या डिस्ट्रिक्टला आपलं सिलेक्शन होऊ शकतो एक अंदाज, त्या ठिकाणचं सगळं वातावरण, रुरल डिस्ट्रिक्ट आहे का किंवा अर्बन आहे का, किंवा तिथं चान्सेस किती आहेत, तर मागचं कट ऑफ किती आहे, साधारण 3-4 पॉईंट आहेत ते तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुमचं सिलेक्शन चान्स अजून इथे वाढेल मित्रांनो. सेकंड आहे कॉम्प्युटर, सॉरी, तुमचे जे सर्टिफिकेट आहेत, डॉक्युमेंट आहेत ते मिसमॅच व्हायला नको आहे, असायला पाहिजेत मित्रांनो. तुम्ही फॉर्म भरताना तुमचं नाव, गाव, mail ID, mobile number plus जे काय तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मिसमॅच व्हायला नको. फॉर्म मध्ये जे आहेत तेच तुमचे फायनल असले पाहिजे, म्हणून व्यवस्थित फॉर्म भरा. कॉम्प्युटरचे असतील किंवा काय, कॅटेगरी चुकीची सिलेक्ट करणे लक्षात घ्या. इथे हा सगळ्यात मोठा चूक विद्यार्थी मित्र इथेच करतात. तुम्ही जर कॅटेगरी चुकीची सिलेक्ट केली ना, इथे थोडासा फरक काहीच होत नाही, परंतु थोडा फरक असा होऊ शकतो की डायरेक्ट तो तुम्हाला रिजेक्शन पर्यंत नेऊ शकतो. त्यामुळे तुमची जी कॅटेगरी आहे, जर SC category असेल SC मध्ये, ST असेल ST मध्ये, OBC असेल OBC आणि ओपन UR मध्ये असेल तर तुम्ही तीच कॅटेगरी सिलेक्ट करा मित्रांनो, कारण की तुमचं कट ऑफ वर डिपेंड असतं सगळ्या गोष्टी. जर तुम्ही आहात SC कॅटेगरीमध्ये आहात आणि तुम्ही कॅटेगरी जर ओपन करताय, मग इथे फटका आहे की नाही मित्रांनो? भले तुमचं मार्क किती चांगले असू द्या, मग तुम्ही कॅटेगरी म्हणून चुकीची सिलेक्ट करू नका. जी कॅटेगरी आहे त्याच कॅटेगरीनुसार तुम्ही फॉर्म भरताना सिलेक्ट करायचं आहे. जसं की तुमचा अजून एक दुसरा तुम्ही आहे BPM ला फर्स्ट रेफरन्स देताय BPM पोस्टसाठी आणि तुमचं पर्सेंटेज लो आहे, तर तिथं सुद्धा फायदा होणार नाही. ज्या पर्सेंटेजनुसार पोस्टला सुद्धा तुम्ही व्हॅल्यू द्या, पर्सेंटेजनुसार फर्स्ट प्रेफरन्स त्या पोस्टला द्या मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे. तर सगळ्यात महत्वाचं, जे काही विद्यार्थी मित्रांचे कास्ट सर्टिफिकेट आहेत किंवा प्रमाणपत्र आहेत इतर, ते फॉर्म भरताना लगेच लागणार नाहीत, लक्षात घ्या. फॉर्म भरताना बेसिक गोष्टी लागणार आहेत, म्हणून जर नसतील तर काढून घ्यायचे. महाराष्ट्राचे गव्हर्नमेंटचे, सेंट्रलचे विद्यार्थी मित्रांचे प्रश्न होते, एकदा चेक करा. तुमच्या जवळच्या नेट कॅफेवरती जायचं आणि सगळ्या डॉक्युमेंटची चौकशी करायचे. काय वेळेस काय होतं, तुमच्यातने आणि आपल्यातला संवाद थोडासा कम्युनिकेशन कुठेतरी कमी पडलं तर ह्या चुका होऊ शकतात किंवा माझ्याकडून सांगण्याचं राहून जाऊ शकतं. म्हणून तुम्ही जवळच्या केंद्रावर जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी परत एकदा क्रॉस व्हेरीफाय करायच्या आहेत मित्रांनो, ठीक आहे. अशा प्रकारे सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न केलाय. तरी सुद्धा तुमचा काही प्रश्न असेल, डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन योग्यरित्या एक समजून घ्या आणि मी ते देण्याचा सुद्धा प्रयत्न करतो मित्रांनो, ठीक आहे. तर इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye, Ram Ram.